महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
पाथर्डी तालुक्यातील निंबोडी येथे जिल्ह्यातील पहिली प्राथमिक शाळा सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे निंबोडी गावची एक आगळीवेगळी ओळख संपूर्ण जिल्ह्याला आहे. याच निंबोडी येथील प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र शिंदे यांची इतरत्र बदली झाल्याची माहिती समजताच येथील पालकांनी आणि ग्रामस्थांनी गुरुवारी शाळेत येऊन तीव्र संताप व्यक्त केला. निंबोडी गावाजवळ खाजगी दोन शाळा आहेत. असं असताना देखील प्राथमिक शाळेचा पट वाढवण्यासाठी आणि या शाळेतील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्व शिक्षण देण्यासाठी मुख्याध्यापक शिंदे आणि सहशिक्षक तुपे यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेत आणि त्यांच्या शिक्षणामुळेच या शाळेतील विद्यार्थ्यांची पटसंख्या देखील वाढलेली आहे. मात्र मुख्याध्यापक शिंदे यांची बदली झाल्याची माहिती समजताच येथील पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त करत बदली स्थगित करण्याची मागणी पालक अंजली भापसे, मनीषा म्हस्के, नीता म्हस्के, अर्चना म्हस्के, लोचना कारखेले, उज्ज्वला घुले यांच्यासह युवा नेते मनोज म्हस्के, माजी सरपंच रवींद्र भापसे, गणेश भापसे, संतोष म्हस्के, सारंगधर भापसे, संजय म्हस्के, अशोक भापसे, मिनीनाथ म्हस्के, तानाजी भापसे, संदीप कारखेले, युवराज कारखेले, गोरक्षनाथ म्हस्के, दशरथ म्हस्के, सुरेश पालवे, अशोक म्हस्के, रमेश पालवे यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे. मुख्याध्यापक शिंदे यांची बदली रद्द न झाल्यास पालक आणि ग्रामस्थ रास्ता रोको आंदोलन करतील असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
स्टार्ट.
आज आपण येथे कशासाठी जमलो आहोत हे तर आपणा सर्वांना माहीतच आहे. आपल्या निंबोडी गावचे शिक्षक श्री शिंदे सर हे आपल्या गावातून दुसऱ्या गावात बदली होणार आहेत. पण आमच्या पालकांची अशी विनंती आहे की त्यांना आमच्या निंबोडी गावामध्येच ठेवायचं आहे. त्यांनी आमच्या मुलांसाठी खूप काही परिश्रम घेतलेले आहे. आमच्या निंबोडी गावातच पहिली शाळा सुरू झालेली आहे, प्राथमिक शाळा. व ती जर आमच्या गावातील शाळेमधले शिक्षक तुपे सर व शिंदे सर जर ह्या गावातून दुसऱ्या गावात जर गेले तर आमची शाळा बंद होऊ शकते व आमच्या मुलांना आम्हाला दुसरीकडे पाठवावे लागेल.
समोर पहा.
त्यामुळे आम्हाला प्रशासनाला व अधिकाऱ्यांना अशी विनंती आहे की आम्हाला आमच्या गावात हे शिक्षक पाहिजे, शिंदे सर व तुपे सर सुद्धा. त्यामुळे आम्ही प्रशासनाला अशी विनंती करतो की आमच्या गावामध्ये आम्हाला हे शिक्षक पाहिजे, नाही तर आम्ही आंदोलनाला उतरू, नाहीतर ही गावची शाळा पण बंद होईल. ह्या सरांमुळेच आमचे मुलं इथं शाळेत आहेत व जे बाहेर होते पब्लिक स्कूलला ते सुद्धा पालकांनी इथं आणून टाकले. त्यामुळे आमच्या गावच्या मुलांची संख्या ह्या वर्षी 25 ते 30 पटापर्यंत गेली, ती पण ह्या शिक्षकांमुळेच गेलेली आहे.
स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव गणेश बाजीराव भापसे. मी निंबोडी गावचा रहिवासी आहे. आज निंबोडी गावातल्या शाळेतल्या शिक्षकाची बदली झाली, यासाठी आज गावातले सर्व पालक इथे जमा झालेले आहेत. पालक जमा होण्याचं कारण असं आहे का सर, ही शाळा आमची नगर जिल्ह्यातली सर्वप्रथम शाळा, मराठी शाळा सर. इथं पहिली शिकवण्यासाठी याच्या पहिले पण चांगले शिक्षक होऊन गेले सर. आणि हे शिक्षक आहे ना, आल्याच्या नंतर सर परिस्थिती अशी झाली का सर, आमच्या गावाच्या शेजारी प्रायव्हेट दोन शाळा आहेत, तिथं शिकवण्यासाठी इतकं कॉम्पिटिशन चालू असताना मुलं हळूहळू तिकडे जायला लागले. पण शिंदे सर, तुपे सर हे आल्याच्या नंतर हळूहळू ह्या शाळेची संख्या जी पटसंख्या कमी झाली ती हळूहळू वाढायला लागली. हे सर चांगले शिकवायला लागलेत, चांगलं करतात सर. इथं शाळेची अवस्था थोडीशी बिकट झाली ती त्यांनी आज डेव्हलप करून सर ही शाळा चांगली बांधली किंवा चांगलं शिकवतात. आज पहिली दुसरीच्या मुलांना इंग्लिश वाचता येते, बोलता येते. त्यांनी शाळेत कॅम्प्युटरचं म्हणजे लोक वर्गणीतून हे सगळे प्रयत्न करून आज इतकं काही चांगलं उभा केलं आहे. आणि हे सोडून ते जर गेले किंवा त्यांची बदली जर प्रशासनाने केली तर याच्यासाठी बाबा त्याच्या विरोध करण्यासाठी आम्हाला एक तर कुठंतरी आंदोलनाला बसावं लागेल. नाहीतर सर हे गेल्याच्या नंतर जर प्रशासनाने याची दखल नाही घेतली तर ही शाळा कदाचित बंद पण पडून जाईल. जशी आमच्या म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये मराठी शाळा पहिली आहे तर बंद होणारी पण पहिली नाही व्हावं, याच्यासाठी आमची सगळं ग्रामस्थांची म्हणजे विद्यार्थ्यांच्या पालकांची तळमळ आहे का बाबा यांची बदली थांबवावं बाबा. कारण की ते शिक्षक होतकरू पण येतं आणि मुलांना शिकवण्यासाठी त्यांची मनातून खूप तळमळ असते. मग ह्या तळमळीतून त्यांची आज जवळपास आमच्या म्हणजे इथून अर्धा किलोमीटरवरतीच प्रायव्हेट शाळा आहे, तर त्या प्रायव्हेट शाळेत गेलेले विद्यार्थी आता मागे यायला लागले आणि हळूहळू शाळा वाढायला लागली सर. मुलांना खूप चांगलं वळण, बोलण्याची पद्धत इतकं काही चांगलं शिकवतात. मग आज अचानक त्यांची बदली होणं तर प्रशासनाचा नियम आहे, पण ते शिक्षक जर आम्हाला ठेवले अजून 5-7 वर्ष जर राहिले तर आमची शाळा अजून चांगली होईल आणि अजून डेव्हलप होईल आणि मुलं पण इकडे येते. आणि त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं बुवा त्यांची प्रशासनाने आमच्या आंदोलनाची किंवा आम्ही आज केलेल्या या गोष्टीची पुढं गट शिक्षण अधिकाऱ्याला देणाऱ्या अर्जाची जर दखल नाही घेतली तर तिथे येऊन आम्हाला त्यांच्यासमोर येऊन आंदोलन करावं लागेल.
स्टार्ट.
निंबोडी शाळेचे शिक्षक मुख्याध्यापक श्री रवींद्र शिंदे यांची 2-3 दिवसापूर्वीच बदली झालेली आहे. तशी त्यांना आदेश आलेले आहेत. पण निंबोडी येथील शाळेची मागील काही वर्षात फार घसरण झाली होती, पण त्यांनी खूप मेहनत करून लक्ष देऊन शाळा वाढीस आणि मुलं पट वाढवला आहे. त्यांची बदली होऊ नये अशी गावच्या वतीने मी प्रशासनाला विनंती करतो. आणि जर प्रशासनाने याच्यात लक्ष नाही घातलं तर आम्ही आंदोलनाचा इशारा देतो आणि नाही तर मग रस्ता रोको करू, नाही तर उपोषण केलं जाईल.
Maha news, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.